संभाजी भोसले. मी कश्मीरा पवार व गणेश गायकवाड यांच्याबद्दल Satara पोलिसांकडे वारंवार तक्रार देण्यात जात होतो, पण आमच्या आमची तक्रार कधीही पोलिसांनी त्याची घेतलेली नाही. उलटं फिर्यादी राहुल गाडगे नावाचा एक पोलीस करून त्याच्याविरुद्ध फिर त्याच्या नावाने फिर्याद घेतली आणि कश्मीरा पवारला एक दिवसात म्हणजे म्हणतो ना आपण की अचानक अटक केली, लगेच दुसऱ्या दिवशी बेल झाला, कळूनही दिलं नाही कुणाला, एवढ्या गुप्त रुपये. म्हणजे ती खरोखर पी एम ओ ऑफिसर आहे का की तिला एवढं गुप्त रचनेनुसार तिला अटक करण्यात आली, सिव्हिलला नेण्यात आलं, कोर्टात नेण्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी तिचा बेलही झाला. हे सगळं असताना कुठेतरी संशयास्पद बात चालू आहे कश्मीरा पवारच्या बाबतीत की तिला कुठेतरी शय दिला जातोय असं वाटतं. आमची एकच मागणी राहील की कश्मीरा पवार ही जे परदेश दौरे, कश्मीरा पवार ही जी लवकरात लवकर झालेली श्रीमंती, कश्मीरा पवार हिनं केलेले आतापर्यंतचे फ्रॉड, या सगळ्यांची चौकशी ही सी बी आयमार्फत व्हावी. कश्मीरा पवारचे अकाउंट सीज व्हावेत, कश्मीरा पवारचे पासपोर्ट सीज व्हावेत, जेणेकरून ही जी कागदपत्र वापरलेली आहे ती राष्ट्रीय सुरक्षा मंत्रालयाची आहे किंवा ह्याच्यातून राष्ट्रीय सुरक्षेला कुठला धोका निर्माण आहे का, तर ह्याचा सगळा तपास करावा व कश्मीरा पवार आणि गणेश गायकवाडवर ह्याची सी बी आय व ई डी अंतर्गत कारवाई व्हावी, हीच आमची मागणी राहील. धन्यवाद. माझी फसवणूक म्हणजे कश्मीरा पवारने हे जी कागदपत्र दाखवून माझ्याकडूनही काही वर्षापूर्वी पैसे घेतलेले होते रोख स्वरूपात. कश्मीरा पवार सांगायची की मी पी एम ओला काउन्सिलर असल्याने कुठलेही पैसे मी कॅश स्वरूपात म्हणजे अकाउंट स्वरूपात घेऊ शकत नाही, मला हे पैसे अंडर टेबल द्यावे लागतील. मीही कश्मीराला काही माझ्या अमाऊंट दिलेली होती, ती कश्मीराने मला माझ्या मी तिला मागं लागून माझी काढून घेतली. त्यानंतर गोरख मरुळ म्हणून माझ्या पुण्यातल्या मित्रांकडून पन्नास लाख घेतले, त्यांना त्यांची रक्कम कुठली माघारी मिळाली नाही, त्यांची वारंवार फसवणूक केली गेली. असेही आमच्यामार्फत बरेच लोकांनी पैसे भरलेले आहेत, पण का कुणाच्या दबावाखाली ती लोकं पुढे येत नाहीत हे आम्हाला माहीत नाही आहे. आणि ह्याची चौकशी पोलिसांनी किंवा सी बी आयने करावी, ह्याच्या मागं कोण आहे ह्याचा तपास करावा, हीच नम्र विनंती. मी वारंवार Satara पोलिसांकडे गेले असता ही त्रास झाला. मागच्या वेळी आज आठ दिवसापूर्वीसुद्धा मी डी वाय एस पी साहेबांकडे गेलो असता डी वाय एस पी साहेबांना म्हटलं हा तपास दुसऱ्या पोलीस स्टेशनकडे वर्ग करा, तर त्यांनी मला शाहूपुरीकडे वर्ग केला सांगितलं आणि माझा अर्ज घेतला. शाहूपुरीकडे गेला असता मी शाहूपुरी पोलीस स्टेशन गेल्यावर शाहूपुरीचे पी आय साहेबांनी मला म्हणले ह्याच्यावरती गुन्हाच दाखल होत नाही, एन सी दाखल होईल आणि मला माघारी हाकलून पाठवलं. असं चालू असताना ह्यांना शय का दिला जातोय, कश्मीरा पवारला का वाचवलं जाते? हा एवढा मोठा राष्ट्रीय सुरक्षतेचा विषय असताना कश्मीरा पवार एवढ्या मोठमोठ्या राजकीय नेत्यांची, इवन देशाचे संरक्षण मंत्र्यांचं नाव, इवन देशाच्या पंत माननीय पंतप्रधानांचं नाव घेतलं जातंय, देशाचे संरक्षक आपले अजितजी डोवल यांचं नाव घेतलं जातं आहे आणि तिला का शय दिला जातोय ह्याचा तपास करावा आणि तिच्यावरती मोठ्यात मोठी कारवाई व्हावी हीच विनंती राहील. धन्यवाद.
भांबळ.
कश्मीरा पवार व गणेश गायकवाड यांनी माझे हॉटेल घेऊन माझं भाडं बुडवलेलं आहे. ती माझी फसवणूक केली त्यांनी. पण परंतु मी त्या गोष्टीपासनं मी तीन वर्षापासून सुमारे तीन वर्षापासून मी तिच्या संपर्कात नसूनसुद्धा त्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा खंडणीचा टाकला आहे. तर त्याची चौकशी न करता, आम्हाला पोलीस स्टेशनला न बोलावता आमच्यावर हे खोटे गुन्हे दाखल पोलिसांनी केलेले आहेत. आणि आत्ताही माझ्यावर तडीपारीची जी ऑर्डर केली, नोटीस पाठवलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा माझ्यावर कित्येक आरोप असे खोटे लावलेले आहेत. त्याची पाडदिशा करण्यात यावी आणि सी बी आयकडे ही केस कश्मीरा पवारची आणि गणेश गायकवाडची सी बी आयकडे देण्यात यावी व तिच्या आईवडिलांकडे सुद्धा त्याबाबत चौकशी करण्यात यावी. धन्यवाद.